वरोरा या महामार्गाचे काम सुरू आहे, मात्र ते निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचा आरोप खडसंगी येथील गावकऱ्यांनी केला आहे. चिमूर वरोरा या राज्य महामार्गाचे काम खडसंगी येथे सुरू आहे, मात्र या महामार्गाचे काम करीत असताना रोड खोदकाम न करता सरळ गिट्टी पसरवून काम केले जात आहे. याबाबत ग्रामपंचायत सदस्य ओंकार चिंचाळकर यांनी कंपनीच्या इंजिनियर यांना विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तर देत नियमित होत असल्याचे सांगितले. मात्र प्रत्यक्षात कामे नियमबाह्य आणि निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे चित्र गावकऱ्यांनी पत्रपरिषदेच्या माध्यमातून समाजमाध्यमांपुढे आणले.
खडसंगी समस्त वासियांची अशी मागणी आहे की ज्या ठिकाणी काम सुरू आहे ते अपघात टाळण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी तिथे मेन वर म्हणजे असा ह्या पद्धतीचे त्यांनी आपले पीक लावावी. गावात प्रदूषण होऊ नये यासाठी त्यांनी गावात असं रोडवरती पाणी मारावे. तसेच ज्या ज्या ठिकाणी गावात येण्या जाण्यास अडथळा निर्माण होत आहे त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी ड्रेन बनवावे. आणि जर का जेव्हा की आम्ही निकृष्ट दर्जाचे काम असल्याचे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून देत आहोत आणि ते आम्हाला पोलिसाकरवी धमकी देऊन तुम्हाला अंदर टाकू ह्या पद्धतीने दडपशाहीची उत्तरं देतात. आम्हाला भारतीय संविधानानुसार आमचा जो हक्क आहे तो मागण्याचा पुरेपूर अधिकार आहे. आणि जर आम्ही आमचे हक्क मागत असताना जर का हे असे उत्तरं देत असतील आणि जर दडपशाही वागवत असतील तर आम्ही खडसंगी समस्त खडसंगी वासियांच्या वतीने इथे धरणा आंदोलन सुद्धा करू. करिता शासन करिता रोड प्राधिकरणाने याची दखल घ्यावी.